नमस्कार, सध्या आपण आहोत पुणे महानगरपालिकेच्या इंद्रधनुष्य सभागृहामध्ये. पर्यावरण केंद्र आहे हे. या ठिकाणी आपण बघतोय, हे जे काही पाऊस चालू आहे, या पावसामुळं पाणी हे इंद्रधनुष्याच्या पहिल्या पायरीपर्यंत आलेलं आहे. इंद्रधनुष्य सभागृह जे आहे हे आंबील ओढ्याच्या कडेला आहे. आंबील ओढ्याच्या कडेला असून देखील या पाण्याचा निचरा होत नाहीये. दुसऱ्या साईडला जाऊन आपण रस्त्यावर साठलेलं पाणी, जे म्हात्रे पूलचा रस्ता जो आहे त्या रस्त्यावर साठलेलं पाणी बघूया. या ठिकाणी आपण बघू शकतोय, समोर जे दिसत आहे गेटच्या बाहेर हे पाणी साठलेलं आहे आणि हा जो पूल आहे या पुलाच्या खालीच आंबील ओढा आहे. आंबील ओढ्याच्या वरती असणाऱ्या पुलावरती पाणी साठलेलं दिसतंय. पुणे महानगरपालिकेची जी पावसाळी पाणी वाहून जाण्याची सिस्टीम आहे, ही सिस्टीम या ठिकाणी पूर्णपणे फेल झालेली दिसून येते. एवढं पाणी जर पुलाच्या वरती साठत असेल तर पुलामधून खाली हे पाणी का नाही जाऊ शकत आहे, त्याचा विचार करावा लागेल.